याद तेरी जब जब आती है, आंख से आंसू बहते हैं। इन आंखों याद तेरी जब जब आती है, आंख से आंसू बहते हैं। इन आंखों के बहते आंसू।
तर मंडळी, हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय शांत, संयमी, स्मित भाषी, स्मित हास्य घेऊन स्वर्गीय संतोष देशमुख यांचे हे व्हिडिओ आहेत. हे व्हिडिओ महावीर सोनवणे यांच्या फेसबुक अकाउंटवरचे आहेत. त्यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हे दाखवत आहोत. कुठल्याही पद्धतीचा गर्व चेहऱ्यावरती दिसत नाही आहे, कुठल्याही पद्धतीचा अहंकार चेहऱ्यावरती दिसत नाही आहे. अतिशय स्मित, शांत स्वभावाचे संतोष देशमुख या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. आपल्या अवतीभोवतीच्या सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य नागरिकांचा हिताचा विचार करणारे संतोष देशमुख यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर या माणसाच्या मनात किती प्रेम, दया असते, असू शकते, आहे याची जाणीव होते. आणि इतरांसाठी लढणं, इतरांसाठी झगडणं या सगळ्या गोष्टींच्या विचारात त्यांनी त्यांचं आयुष्य खर्ची घातलं आहे. आणि इतक्या चांगल्या कारणासाठी ते जगत होते, परंतु एका क्षुल्लक कारणामुळे नराधमांनी त्यांचा जीव घेतलेला. काळजाला चटका देऊन जाणारी ही घटना आहे. संतोष देशमुख यांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर काळीज पिळवटून जातं अशी अशी ही दृश्य महावीर सोनवणे यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवितो आहोत. मंडळी, हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून अवश्य कळवा आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर जरूर करा. धन्यवाद.